नमस्कार, मी कोमल पवार आणि आपण पाहत आहात Satara news. Satara न्यूजच्या आजच्या विशेष भागामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. 2024 ची लोकसभा पार पडलेली आहे. यामध्ये मोठे अनपेक्षित निकाल समोर आले. याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेमध्ये दिसून येणार का याची चर्चा संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कारण पुढील 1-2 महिन्यातच विधानसभेची निवडणूक लागणार आहे आणि या निवडणुकीमध्ये साताऱ्यात कोण कोण उभे राहील आणि कोण निवडून येईल याबाबतची चर्चा आज आपण करणार आहोत. यामध्ये पहिला मतदारसंघ आपण घेणार आहोत तो म्हणजे सातारा. कारण या तालुक्याने 1999 पासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये कमळ फुलवण्याचं काम केलेलं आहे. सातारा तालुका मतदारसंघामध्ये प्रमुख लढत 2019 ला ही आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि दीपक पवार यांच्यामध्ये झाली होती. मागच्या वेळेस मात्र छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी दीपक पवार यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केलेला होता. यावेळेस पण सातारा तालुक्यामधून छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या विरोधात तगडा उमेदवार नसल्याचे बोललं जात आहे. कारण मागच्या वेळी राष्ट्रवादीचे दीपक पवार यांना फारच कमी मते मिळाली होती. त्यामुळे ही सीट भाजपचे फिक्स आमदार म्हणूनच असणार आहे. त्यातच आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची कामाची पद्धत आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून खेचून आणलेली भरघोस कामं ही छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचं मताधिक्य वाढवण्यासाठी उपयोगी ठरतील. परंतु शशिकांत शिंदे यांचा 2024च्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. त्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे यांचं जावली तालुक्यात सुद्धा मोठं वर्चस्व आहे. त्यामुळे जर आमदार शिवेंद्रराजे यांच्या विरोधात आमदार शशिकांत शिंदे हे काम करणार हे नक्कीच, आणि शशिकांत शिंदे यांचा विरोध शिवेंद्रराजे यांना थांबवण्यास कितपत उपयोगी पडेल हे सुद्धा आत्ताच्या विधानसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु सध्या तर सातारा तालुक्यातून आमदार शिवेंद्रराजे यांच्या विरोधात तगडा उमेदवार नाही असं म्हणायला हरकत नाही. आता आपण पाहणार आहोत कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीत आमदार महेश शिंदे यांच्या विरुद्ध आमदार शशिकांत शिंदे यांच्यामध्ये लढत झाली होती. मागच्या निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे यांचा महेश शिंदे यांनी पराभव केलेला होता. नौक्या समजले जाणाऱ्या महेश शिंदे यांनी कडवी झुंज देत राष्ट्रवादीचा झुंजार नेता समजल्या जाणाऱ्या शशिकांत शिंदे यांना प्रथमच पराभवाची चव चाखवली होती. कोरेगावमध्ये 2 वर्ष निर्विवाद सत्ता भोगल्यानंतर शशिकांत शिंदे यांचा पराभव करण्यात महेश शिंदे हे यशस्वी ठरले होते. त्यानंतर मात्र महेश शिंदे यांचा झंझावत हा थांबलाच नाही.
मोठ्या प्रमाणात कोरेगाव तालुक्यामधील विकास कामे, जनसामान्यातील संपर्क, गोरगरिबांना मदत, कोणाचंही लग्न असो, वाढदिवस असो किंवा लहान मुलांचे बारसे असो, कार्यक्रमांना उपस्थिती या अशा अनेक कारणांमुळे आमदार महेश शिंदे हे कोरेगावमध्ये अधिकाधिक लोकप्रिय होत आहेत. 2024 ची खासदारकीमध्ये पराभव करण्यास मुख्य जबाबदार म्हणजे महेश शिंदे असल्याची सल आमदार शशिकांत शिंदे यांना टोचत आहे. त्यातच महेश शिंदे हे शशिकांत शिंदे यांचा मुंबईमधील मुतारी घोटाळा बाहेर काढण्यामध्ये यशस्वी झाले होते. यामध्ये शशिकांत शिंदे यांना अटकेची नोटीस सुद्धा आली आहे, परंतु तात्पुरता लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी जामीन या केसमध्ये घेतलेला आहे. त्यामुळे भविष्यात ही केस सुद्धा बाहेर काढून आपला विजय आणखीन सुखकर करण्यामध्ये आमदार महेश शिंदे यशस्वी ठरतील का हे पाहावं लागणार आहे. त्यातच आमदार महेश शिंदे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे विश्वासू सहकारी मानले जातात. त्यामुळे या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांची भरघोस साथ त्यांच्यासोबत असणार आहे. त्याचबरोबर udayanraje भोसले यांना कोरेगावमधून मताधिक्य मिळवून देण्यासाठी यशस्वी ठरल्यामुळे udayanraje यांची देखील साथ त्यांना मिळणार आहे. udayanraje आणि एकनाथ शिंदे या मातब्बर दोन नेत्यांची साथ त्यांना मिळणार असल्यामुळे महेश शिंदे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. आता पाहूया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे दुसरे कट्टर समर्थक आणि मिनी मुख्यमंत्री म्हणून ओळख असलेले शंभूराज देसाई यांच्या पाटण मतदारसंघाबाबत. 3 टर्म आमदार असलेले शंभूराज देसाई मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत होते. त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे पाटण तालुक्याने शिवसेनेला भरभरून मते दिलेली आहेत. या तालुक्यामध्ये मुख्य लढत होती ती म्हणजे राष्ट्रवादीचे सत्यजित पाटणकर आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये. मागील निवडणुकीमध्ये शंभूराज देसाई यांनी सत्यजित पाटणकर यांचा पराभव केला होता, परंतु यावेळेस मात्र चित्र वेगळं आहे. जरी शंभूराज देसाई हे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असले तरी त्यांचं हे मंत्रिपदच पाटणसारख्या ग्रामीण भागाला रुचलेलं नाही, कारण शंभूराज देसाई यांचा काफिला हा पाटण येथील मुख्य रस्त्यावरून ये जा करत असतो. यावेळी मात्र अर्धा अर्धा तास या रस्त्याची वाहतूक थांबवून मंत्री महोदयांना रस्ता रिकामा करून दिला जातो. यामुळे आपल्या शेतात कामासाठी निघालेल्या शेतकऱ्यांचा मात्र खोळंबा होत असतो आणि हेच पाटणच्या जनतेला रुचलेलं नाही. त्यात शंभूराज देसाई यांचा रोखठोक स्वभाव यामुळे बरीच लोक नाराज आहेत. याचा फटका शंभूराज देसाईंना बसेल असं जाणकारांचं मत आहे. आता पाहूया कराड दक्षिण हा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला ठरलेला आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस व राष्ट्रवादीचं वर्चस्व असल्यामुळे त्यातच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा हा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये प्रमुख लढत होती ती म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टचे डॉक्टर अतुल भोसले यांच्यामध्ये.
परंतु गेल्या 2 टर्म अतुल भोसले हे पृथ्वीराज चव्हाण यांना रोखू शकले नाहीत. त्यांना या मतदारसंघाने साथ दिली नाही. परंतु यावेळेस मात्र चित्र वेगळे असल्याचं बोललं जात आहे. कारण लोकसभा 2024 ची निवडणूक, या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे शशिकांत शिंदे यांना मताधिक्य देण्यामध्ये पूर्णपणे फेल ठरले आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये माजी खासदार श्रीनिवास पाटील यांनी याच मतदारसंघातून 31,449 एवढ्या मतांचं लीड घेतलेलं होतं. यावेळेस मात्र आमदार शशिकांत शिंदे यांना 616 मतांनी या मतदारसंघामधून पिछाडीवर राहिले होते. त्यामुळे या मतदारसंघातील अतुल भोसले यांचा करिश्मा सध्या सातारा जिल्ह्यामध्ये चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये भाजपने दिलेली अतुल भोसले यांना साथ आणि स्वतःच्या जीवावर मतदारसंघामध्ये भाजपच्या माध्यमातून आणलेली कामे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी असल्या कारणाने यावर्षी मात्र माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना या मतदारसंघातून पराभव पत्करावा लागतोय की काय असं चित्र निर्माण झालं आहे. आता पाहूया कराड उत्तर या मतदारसंघाबाबत. 2024च्या लोकसभेमध्ये सर्वात लक्ष असणारा मतदारसंघ म्हणजे कराड उत्तर, कारण माजी पालकमंत्री असलेले बाळासाहेब पाटील आणि भाजपचे मनोज घोरपडे यांची या ठिकाणी प्रमुख लढत असते. 2019च्या निवडणुकीमध्ये आमदार बाळासाहेब पाटील यांनी मनोज घोरपडे यांचा पराभव केला होता. याला कारणही तसंच होतं. याचं प्रमुख कारण म्हणजे मनोज घोरपडे हे अपक्ष निवडणूक लढले होते. तेथूनच सध्याचे भाजपचे विद्यमान जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे भाजपकडून निवडणूक लढले होते, तर राष्ट्रवादीतून बाळासाहेब पाटील आणि अपक्ष मनोज घोरपडे हे लढले होते. मात्र कडवी झुंज झाली ती म्हणजे बाळासाहेब पाटील आणि मनोज घोरपडे यांच्यामध्ये. मनोज घोरपडे पडले, बाळासाहेब पाटील निवडून आले, परंतु यावेळेसचे चित्र वेगळंच आहे. कारण 2019च्या पोटनिवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांनी श्रीनिवास पाटील यांना 50,089 एवढं मताधिक्य कराड उत्तर मधून दिलं होतं. परंतु या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र बाळासाहेब पाटील हे पूर्णपणे मताधिक्य देण्यास फेल ठरले आहेत. 1714 एवढं मताधिक्य शशिकांत शिंदे यांना कराड उत्तर मधून मिळाल्याने या ठिकाणी यावेळेस राष्ट्रवादीचा करिश्मा पाहायला मिळणार नाही. कारण मनोज घोरपडे यांनी या भागामध्ये सत्ता नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत आणि याचाच फायदा 2024च्या निवडणुकीमध्ये मनोज घोरपडे यांना होणार असून या मतदारसंघामध्ये बाळासाहेब पाटील यांना धोका संभाव्य आहे. यानंतर येतो तो म्हणजे माणमधील काही भाग. या भागामध्ये मुख्य लढत होते ते म्हणजे भाजपचे जयकुमार गोरे आणि राष्ट्रवादीचे प्रभाकर देशमुख तसंच शेखर गोरे शिवसेना यांच्यामध्ये.
2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकर हे जरी पडले असले तरी सुद्धा जयकुमार गोरे यांचा करिश्मा माण तालुक्यामध्ये पाहायला मिळाला. कारण या तालुक्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 20,293 एवढ्या मताची लीड आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मिळाला आहे. भाजपच्या माध्यमातून जलनायक म्हणून प्रसिद्ध असलेले जयकुमार गोरे यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामं केलेली आहेत. उरमोडी धरणातून आंधळी धरणामध्ये पाणी आणण्याचं काम सुद्धा जयकुमार गोरे यांनी केल्यामुळे या ठिकाणी यावर्षी सुद्धा जयकुमार गोरे यांचाच करिश्मा पाहायला मिळेल असं जाणकारांचं मत आहे. परंतु राष्ट्रवादीच्या माध्यमातून शरद पवार यांचा मोठा पाठिंबा असल्याने प्रभाकर देशमुख सुद्धा काही कमी नाहीत. त्यांनी सुद्धा यावेळेस आपला झंझावत कायम ठेवत मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवला आहे. त्यामुळे माण तालुक्यामध्ये मात्र जयकुमार गोरेंविरुद्ध प्रभाकर देशमुख यांची कडवी झुंज पाहायला मिळणार आहे. यानंतर आता आपण पाहणार आहोत फलटण तालुका. या तालुक्यामध्ये वर्चस्व असतं ते म्हणजे विधानसभेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचं. प्रत्येक वेळेस रामराजे म्हणतील तोच आमदार या ठिकाणाहून निवडून आलेला आहे आणि या भागामध्ये राष्ट्रवादीचाच करिश्मा मोठ्या प्रमाणात दिसून आलेला आहे. कारण फलटण हे बारामतीच्या शेजारील तालुका असल्याने या ठिकाणी शरद पवार यांचं असलेलं लक्ष 2019च्या पोटनिवडणुकीमध्ये या ठिकाणाहून आमदार दीपक चव्हाण हे निवडून आलेले होते. मात्र यावेळेस चित्र वेगळं असणार आहे, कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांनी उघड उघड रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध केलेला असल्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पराभवाची सल काढण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच कट्टर विरोधक असलेले जयकुमार गोरे हे दबा धरूनच बसलेले आहेत. दोघेही भाजपचे कट्टर समर्थक. त्यात रामराजे नाईक निंबाळकर यांनी शरद पवारांना सोडून अजितदादा पवार गटात जाऊन शरद पवारांचा सुद्धा या ठिकाणी विरोध ओढवून घेतलेला आहे. त्यामुळे यावर्षी मात्र फलटणमध्ये काही वेगळं चित्र निर्माण होईल अशी शक्यता या ठिकाणावरून निर्माण होत आहे. आता आपण पाहणार आहोत तो म्हणजे शेवटचा तालुका आणि तो आहे आमदार मकरंद पाटील यांचा बालेकिल्ला असणारा वाई तालुका. या तालुक्यामध्ये पहिल्यापासून राष्ट्रवादी प्रणित तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यावर आमदार मकरंद पाटील यांचं मोठं वलय आहे. खासदार लक्ष्मणराव पाटील यांच्या माध्यमातून वाईमध्ये मकरंद पाटील यांचं मोठं वर्चस्व पाहायला मिळत आहे. त्यातच जिल्हा मध्यवर्तीमध्ये भाऊ नितीन पाटील हे अध्यक्ष असल्यामुळे शेतकऱ्यांची कर्ज, शेतकऱ्यांच्या स्कीमा मोठ्या प्रमाणात खेचून आणण्यामध्ये मकरंद पाटील हे यशस्वी झालेले आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र मकरंद पाटील यांनी आघाडी धर्म पाळला की नाही याबाबत शंका निर्माण केली जात आहे.
2024च्या लोकसभेमध्ये युतीचा धर्म पाळून युतीने दिलेल्या उमेदवाराला मदत करा असं आवाहन अजितदादा यांना वाईमध्ये येऊन करावं लागलं होतं. त्याचबरोबर महायुतीचा उमेदवार निवडून आल्यास नितीन पाटील यांना खासदार करून दाखवणार हे सुद्धा भाकीत उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांनी वाई तालुक्यामध्ये केलं होतं. तरी सुद्धा वाईमध्ये महायुतीचे उमेदवार udayanraje भोसले हे 6743 एवढ्या मताने पिछाडीवर होते. त्यामुळे या ठिकाणाहून भाजपला मत मिळालं नसल्याचं किंवा आमदार मकरंद पाटील यांनी भाजपचं काम केलं नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे खासदार udayanraje भोसले यांचे निकटवर्ती असलेले मदन भोसले यांना याचा फायदा होईल का हे आता पाहावं लागणार आहे. एकूणच आपण सातारा जिल्ह्याच्या संपूर्ण विधानसभा मतदारसंघाची माहिती घेतलेली आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर कोण होणार साताऱ्यातील आपल्या तालुक्याचा आमदार हे देखील आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. सातारा जिल्ह्यातील सर्व नवनवीन अपडेट्स तसेच विशेष भाग सर्वप्रथम पाहण्यासाठी सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.